हां, आज आनंद चतुर्थी, गणपती आज घालवायचा, तर मी काय घालवणार नाही, पूजा करायला तसंच ठेवणार. हो का, आरती लावली, अशी पूजा सगळी केली. आता म्हणलं आरती करावी आत्ता, म्हणजे आपलं, आणि जरा ती नुसता उचलून मांडला. तर आता आरती करूया. चला करा तुम्ही पण माझ्या संग आरती. कसं आहे, आजी साधी, गणपती साधा आणि आरती पण साधी. आजी साधी, गणपती साधा, आरती साधी, सगळं साधं साधं आहे. कसं वाटतं ती बघा. तर आता आरती करूया. दुसरं कोण नाही, मी एकटीच आहे. मोबाईल हातात धरायचा आणि एकटीनंच सगळं करायचं. तर चला करा तुम्ही पण आरती माझ्याबरोबर. मंगलमूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. <clears throat> रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणधुंतीने पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती मोरया. तर अशी झाली आरती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे अलंगीन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन मने नामा. तर आता गणपती विसर्जन केल्यासारखं झालं आहे का नाही? साधा गणपती आजीचा झालं. आज आनंद चतुर्थी झाली, झालं सगळं आज आता.